तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
शेतातील लाईन सुरू करण्यासाठी महावितरणची टाळाटाळ. शेतीच्या वीज पुरवठ्यासाठी कुरणगडच्या शेतकऱ्यांची वितरणकडे याचना. जळगाव जामोद तालुक्यातील कुरणगाड बुद्रुक व कुरणगाड खुर्द शेत शिवारातील विद्युत पुरवठा मागील एक महिन्यापासून बंद आहे. या संदर्भात स्थानिक शेतकऱ्यांनी वीज वितरण कंपनीला वारंवार निवेदने, तक्रारी करून सुद्धा वीज वितरण कंपनीचा अधिकारी किंवा कर्मचारी यांनी या तक्रारींची गांभीर्याने दखल घेतली नाही. त्यामुळे शेतकऱ्याच्या शेतात सध्या लागवड केलेला गहू आणि हरभरा हे पीक पाण्याअभावी धोक्यात आले आहे. कुरणगाड बुद्रुक व खुर्द शिवारातील विद्युत पुरवठा हा मडाखेड सबस्टेशन अंतर्गत येत असून या ठिकाणी शेतकऱ्यांना त्यांच्या भागासाठी वायरमन कोण आहे, त्यांचा साहेब कोण आहे याची माहिती सुद्धा येथील कर्मचारी शेतकऱ्यांना कोणी देत नाही. कोणी अधिकारी त्यांना मडाखेडला पाठवतात तर कोणी आसलगावला चकरा मारायला लावतात. अशातच 22 ऑक्टोबर रोजी संबंधित शेतकरी हे जळगाव जामोद तालुक्याच्या मुख्यालयी आले असता तर येथे कार्यालयालाच कुलूप असल्याने आपली व्यथा कोणाकडे मांडावी या संकटात आता शेतकरी सापडले आहेत. आपला विद्युत पुरवठा अखेर कोण सुरू करणार या विवंचनेत असणाऱ्या शेतकऱ्यांना आज रोजी कोणी लाईन देता का लाईन अशी म्हणण्याची वेळ आली आहे. विद्युत वितरण कंपनीचे कर्मचारी किंवा अधिकारी संबंधित शेतकऱ्याची दखल घेत नसल्याने सर्व शेतकऱ्यांनी अखेर जळगाव मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांच्या निवासस्थानी भेट देऊन आपले निवेदन सादर केले. खरंच या शेतकऱ्यांच्या समस्येची आमदार संजय कुटे दखल घेऊन त्यांच्या शेत शिवारातील विद्युत पुरवठा सुरू करून नष्ट होणारी हरभरा आणि गहू पिके वाचवतील का याकडेच परिसरातील शेतकऱ्यांचे लक्ष वेधले आहे. आमदार डॉक्टर संजय कुटे यांना निवेदन देताना कुरणगाड परिसरातील राजकुमार आटोळे, श्रीराम उमाळे, श्रीकृष्ण अवकाळे, परमेश्वर अवकाळे, एकनाथ राठोड, मोहन फाळके यांच्यासह अनेक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संजय दांडगेसह संपादक राजीव वाढे, जळगाव.
आमच्या समस्या लाईनच्या. आम्ही मराखेड सबस्टेशनला फोन लावतो. मराखेड सबस्टेशनचं म्हणणं आहे तुमच्या वायरमनला फोन लावा, पण आता आमच्या गावासाठी वायरमनच नाही. त्याच्यासाठी आम्ही आसलगावला गेलो, आसलगावले साहेब हजर नाहीत. आता जळगावले आलो, जळगावले साहेब हजर नाहीत. आता तक्रार द्यायची आहे, तिकडे हरभरे पेरलात, आम्ही गहू पेरेलात, नुकसान तर होऊनच राहिलं. आणि इथे येऊन आता कागद घ्यायला कोणी तयार नाही. आम्ही 10-15 लोक गावातून आलो. आमचा एरिया जो येते वडशिंगी इजी सर्कल येते आमची कुरणगाड बुद्रुक, कुरणगाड खुर्द, तरोडा, 3 गावाची लाईन 1.5 महिन्यापासून बंद आहे. तिले वाली कोणीच नाही, वायरमन नाही, साहेब नाही. साहेबाला फोन लावले, साहेब असे उळवा उळवा उळीची उत्तर देतात किंवा तुमच्या वायरमनशी संपर्क साधा. आमचे वायरमन उळवा उळवीचे उत्तर देतात, कुठे दंद्याला जायला, कुठे याच्यावर जायला, मी सुट्टीवर आव, तुमचा चार्ज मा इकडे नाही. आता वायरमनचं म्हणणं आहे की मी तुमच्या गावाचा वायरमनच नाही, तुम्ही वायरमन थांबला. आता वायरमन थांबल्यासाठी आम्ही कुठे जाऊ?
मग आज जळगावला आल्यास तुम्ही जळगावचं ऑफिस बंद आहे काय?
आता जळगावचं ऑफिस बंद आहे. आसलगावला आलो, आसलगावला साहेब हजर नाहीत. अडी जळगाव जामोदले आलो तर अडी कुलप लागेल आहेत.